वास्तूमध्ये झाडे आणि वनस्पतींचे विशेष महत्त्व मानले जाते. घरामध्ये योग्य ठिकाणी शुभ वृक्ष आणि रोपे लावल्यास सुख समृद्धी येते. दुसरीकडे वास्तूनुसार झाडे योग्य दिशेने नसतील तर त्याचे अशुभ परिणाम देखील भोगावे लागतात. जाणून घेऊया वास्तूनुसार घरामध्ये किंवा आजूबाजूला कोणती झाडे लावल्यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते. एक तुळशी. शुभ वृक्ष आणि वनस्पतीमध्ये तुळशीचे नाव प्रथम येते. हिंदू धर्मात तुळशीला लक्ष्मीचा दर्जा देण्यात आला आहे. असे मानले जाते की ज्या घरात तुळशीचे रोप असेल तिथे कधीही पैशाची कमतरता नसते. तुळशीच्या रोपामुळे घरातील नकारात्मक दोष दूर होतात. घराच्या दक्षिण दिशेला तुळशीचे रोप लावू नका, नाहीतर अशुभ परिणाम होतील. तुळशीचे रोप नेहमी ईशान्य दिशेला लावावे. दररोज स्नानानंतर तुळशीला जल अर्पण करावे. टू आवला. पुराणानुसार आवला वृक्षावर देवतांचा वास असतो. आवला वृक्ष आणि त्याचे फल भगवान विष्णूला खूप प्रिय आहेत. घरामध्ये उत्तर किंवा पूर्व दिशेला आपल्याचे झाड लावणे नेहमीच फायदेशीर असते. करवंदाचे झाड लावून त्याची नित्यपूजा केल्याने घरात देवांचा आशीर्वाद राहतो आणि सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. थ्री बॉट श्वेतार्क. श्वेतार्क ही गणपतीची वनस्पती मानली जाते. या रोपावर हळद, अक्षत आणि जल अर्पण केल्याने घरात सदैव सुख शांती राहते. याच्या शुभ प्रभावामुळे देवी लक्ष्मीची कृपा घरात राहते आणि कधीही पैशाची कमतरता भासत नाही. श्वेतार्क वनस्पतीमध्ये औषधी गुणधर्म आहेत आणि त्याच्या फुलांनी भगवान शंकराची पूजा केली जाते. या वनस्पतीची पूजा केल्याने सूर्यदेवही प्रसन्न होतात. फोर ओमना शमी. ज्योतिषशास्त्रात शमी वनस्पतीचा संबंध शनिग्रहाशी असल्याचे मानले जाते. शनिदेवाला प्रसन्न करायचे असेल तर या झाडाची नियमित पूजा करा. वास्तू शमीनुसार घराच्या मुख्य दरवाजाच्या डाव्या बाजूला काही अंतरावर शमीचे झाड लावावे. झाडाची सावली घरावर पडणार नाही अशा पद्धतीने लावावी. पान अशोक. अशोक वृक्षाला हिंदू धर्मात अतिशय शुभ वृक्ष मानले जाते. या झाडामुळे घरातील वास्तुदोष दूर होतात. असे मानले जाते की ज्या घरात अशोकाचे झाड असते तिथे नकारात्मक ऊर्जा राहत नाही. पाच अशोक. अशोक वृक्षाला हिंदू धर्मात अतिशय शुभ वृक्ष मानले जाते. या झाडामुळे घरातील वास्तुदोष दूर होतात. असे मानले जाते की ज्या घरात अशोकाचे झाड असते तिथे नकारात्मक ऊर्जा राहत नाही. घराजवळ लावल्याने इतर अशुभ झाडांचे दोषही संपतात.
असे म्हटले जाते की ज्या घरात हे झाडे असते त्या घरात कधीच मतभेद होत नाही आणि त्या घरातील लोकांची नेहमी प्रगती होते.